ओके ना? तर हे काय करतायत? वेगवेगळी कामं करतात. ओके, मी तुम्हाला आता काही चित्र दाखवते, मला ते कोण आहे ते सांगा जरा. सांग, हे कोण आहे? शेतकरी. शेतकरी, व्हेरी गुड. हे डॉक्टर, गुड. ही कोण आहे? दूधवाला. कुंभार, दुकानदार. आणि हे कोण आहे? ओके नाही? मला सांगा, यापैकी किती लोकांचा तुमचा रोजचा संबंध येतो? आलाय तुमचा संबंध या लोकांशी? कोणाकोणाशी आलाय? शेतकरी, डॉक्टर. हा, शेतकरी आपल्याला काय देतो? धान्य देतो. हो की नाही? डायरेक्टली इनडायरेक्टली आपला संबंध आहे त्यांच्याशी. आपल्याला आपलं अन्नधान्याची गरज कोण पूर्ण करताय? शेतकरी. Very good. अजून कोण कोण लोक आहेत ज्यांच्याशी तुमचा संबंध येतो किंवा कधी मधी संबंध येतो असे कोण आहेत? भाजीवाला असतो. अजून चांबार असतो. काय करतो आपण चांबाराकडे जाऊ? छत्री बित्री करतो. आता पावसात आपल्याला छत्रीची गरज आहे, हो की नाही? काही लोक बँकेत काम करतात, काही वकील असतात, असे वेगवेगळ्या प्रकारची कामं केली जातात. बघा मुलांनो, आता बघा, आपण नॉर्मल सजीवांच्या गरजा कुठल्या आहेत? अन्न, वस्त्र, निवारा. पण मानवाच्या गरजा इथेच थांबतात नाही. माणसांना अजून काय लागतं? काय लागतं? शिक्षण लागतं. Very good. कोण शिक्षण देतं? शिक्षक, शिक्षिका, शिक्षक. हो की नाही? म्हणजे शिक्षणाची गरज कोण पूर्ण करताय? शिक्षिका करते. बरं, तुम्ही कधी आजारी पडली तर कोणाकडे जाते? हां, मग तुझी ही गरज कोण पूर्ण करतं? व्हेरी गुड. म्हणजे तुला डॉक्टर बरे करतात. गुड. भाजी आणायची असेल तर कोणाकडे जाते तू? भाजीवाल्याकडे जाते. किंवा तुला किराणा सामान आणायचं असेल तर? म्हणजे हे लोक काय करतात, म्हणजे आपण आसपास आपल्या बघतो कितीतरी प्रकारचे लोक असतात जे वेगवेगळी कामं करत असतात, हो की नाही? त्या कामांना आपण काय म्हणतो? व्यवसाय म्हणतो. म्हणजे हे काय आहे त्यांचे व्यवसाय. कोणी ड्रायव्हर आहे, कोणी बँकेत काम करत आहे, कोणी वकील आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी शिक्षक आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपापल्या कामात भोवताली कामं करत असतात. म्हणजे ह्याला आपण काय म्हणतो तर हे व्यवसाय. तर मुलांनो, आजच्या आपल्या पाठात आपण हे व्यवसाय कुठल्या कुठल्या प्रकारात गणले जातात हे बघणार आहे. आपल्या पाठाचे नाव आहे व्यवसायाचे प्रकार.
फर्स्ट स्टँडर्ड, तिसरीला. ओके. मला सांगा, तुझे बाबा काय काम करतात? तुझे
ड्रायव्हर.
तुझी आई काय काम करते? तुला काय व्हायला आवडेल मोठेपणी?
मला मोठेपणी शिक्षक व्हायला आवडते.
तुला काय आवडेल?
Very good.
बघा. टीचर.